श्रिया डोळ्यांचा दवाखाना, अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया पाच हजार रुपयांपासून सुरू. पत्ता शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर एस टी बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. खिलारी हॉस्पिटल आणि I care, शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तेहतीस अडतीस अठ्ठ्याऐंशी. भंडारदऱ्यापासून उत्तरेला दहा किलोमीटर अंतरावर प्रवरा नदी पन्नास मीटर खोल दरीमध्ये झिपावते. त्या ठिकाणाला रंधा धबधबा असं म्हणतात. या ठिकाणी घोरपडा देवीचं मंदिर आहे. रंधा धबधबा म्हणजे सळसळत्या तारुण्याचा आविष्कारच. रतनगडाच्या कुशीमध्ये जन्म घेतलेली प्रवरा नदी डोंगर रांगामधून स्वच्छंद किलोमीटरच्या प्रवासानंतर अचानक पन्नास मीटर खोल दरीमध्ये झिपावते. त्यावेळी त्या ठिकाणी पाण्याचा हा रौद्रमंगल कल्लोळ, पाण्याचा तो शुभ्र धवल झोत, तुषारांचे वैभव आणि त्या तुषारांवर उमटलेले इंद्रधनु, तेथील निरव शांततेला भेदणारा प्रपाताचा आवाज, या सर्वांच्या संगमातून वेगळंच संगीतमय वातावरण या ठिकाणी निर्माण होतं. पावसाळ्यामध्ये तर रंधा धबधबा आणखीनच रौद्ररूप धारण करतो. मात्र त्याचवेळी त्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती देखील निर्माण झालेली असते. पावसाळ्यामध्ये रंधा धबधब्याला लागूनच दुसऱ्या बाजूला कातळापूरचा धबधबाही आहे. बॉलिवूडमधील अनेक चित्रपट दिग्दर्शकही रंधा धबधब्याच्या प्रेमात पडले. त्यामुळं मैंने प्यार किया, प्रेम, कुर्बान, राजू चाचा इतर अनेक गाजलेल्या चित्रपटामधील थरारक दृश्य या ठिकाणी चित्रित झालेत. रंधा धबधबा या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी पर्यटक मुंबई, पुणे, नाशिक अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून येतात आणि आनंदही लुटतात.
आता आम्ही आलो तिकडे रंधा अशा वॉटरफॉलला. आधी सुरुवातीला आम्हाला इथे आलो तेव्हा आम्हाला एक वॉटरफॉल दिसला नाही, पण आमचा मित्र प्रथमेश जेव्हा आम्हाला खाली सोडला तिथे अतिशय भव्य असा वॉटरफॉल आम्हाला इथे आता मजा करायला मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही खूप आता एक्सायटेड आहोत या रंधा पिकनिकसाठी. त्यामुळे आम्हाला आता महाराष्ट्रातला रंधा हे अतिशय उत्कृष्ट असं ठिकाण आहे पावसाळ्यासाठी मजा करण्यासाठी.
अजून काय वाटतंय तुम्हाला?
अजून आता अजून पाऊस असता तर आम्हाला रिवर्स जाणारा धबधबा सुद्धा बघायला मिळाला असता. ती एक खंत आहे, पण तरी पण ती खंत या धबधब्याने आमची भरून काढलेली आहे. त्यामुळे आम्ही अतिशय खुश आहोत इकडे. असा निसर्ग महाराष्ट्राला लाभलेला आहे, यासाठी मी देवाचे आभार मानतो.
आणखी म्हणजे आता महाराष्ट्रातला भंडारा किंवा असू या रंधा दोन असो, आणखी निसर्ग तुम्हाला कसा वाटतो?
हे बोलल्या अतिशय अतिशय
महाराष्ट्रामध्ये चिखल आहे, गाळ आहे, ती तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
नाही चिखलगाळ तर आता ज्या ज्या ठिकाणी जसे रस्ते असतील प्रत्येक ठिकाणी चिखलगाळ तर होणारच, त्यासाठी ठीक आहे.
महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी चिखल गाळ हे आहे.
पण महाराष्ट्राला जो निसर्ग लाभलेला आहे तो भंडारदरा आणि रंधा तो अतिशय उल्लेखनीय आहे आणि मनोरंजन करण्यासाठी आणि यंग पिढीसाठी एकदम भारी स्पॉट आहे.
Rahul Shinde, C news Marathi, Rajur.